मकर संक्रांतीनिमित्त आपण मनपाच्या इथं आपण बघू शकता की काही जण पतंग उडवण्याचा आनंद घेत आहे. वरती पतंग आहे आकाशात आणि मेट्रो हे बघू शकता आपण की आकाशात दोन पतंग मनमुराद आनंद घेताना. आज पतंगीला गुजरात वगैरे भागात किंवा मकर संक्रांतीनिमित्त खूप महत्त्व असतं. त्या औचित्य साधून काही आणि इथं इथं पतंग उडवणं म्हणजे योग्य आहे, कारण हा नदीपात्र आहे आणि कोणाला काही त्रास होऊ शकत नाही. अशा काही पतंगप्रेमी पतंग उडवण्याचा मनसोक्त आनंद घेतात, इथं बघू शकतो. आणि हा सूर्यास्त तिकडं बघू शकता तुम्ही काय आपण काय झूम करून दाखवतो की पतंगी आणि हा सूर्यास्त मकर संक्रांती वर्षातला पहिला मकर संक्रांतीच्या Pune Pravah YouTube channel आणि साप्ताहिक पुणे प्रवाहाच्या परिवारातर्फे सर्व वाचकांना पहिल्या वर्षाच्या पहिल्या सणाच्या संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. त्या पतंगीप्रमाणे तुमच्या आयुष्यातसुद्धा तुम्ही खूप उंच उंच भरारी घेऊन नवनवे नवनवं यश तुम्ही संपादन करू, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण हो. आणि तुम्ही तुम्ही जे काय ज्या दिशेने वाटचाल करणार, बिझनेस असो, व्यवसाय असो किंवा कामधंदे असो, तुम्ही क्षेत्र कुठल्या आहेत त्यात तुम्हाला भरपूर यश मिळो. पतंगीसारखं तुमच्या पण आयुष्यात उत्तुंग यश लाभो, यश शुभेच्छा. धन्यवाद.